ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरातील अतिक्रमण हटवून नंतरच विकास आराखडा तयार करा, हिंदू महासभेच्या शिष्टमंडळाचे महापालिका प्रशासनाला निवेदन. कोल्हापूर शहरातील अतिक्रमण हटवून नंतरच विकास आराखडा तयार करा, अशी मागणी हिंदू महासभेच्या शिष्टमंडळाने महापालिका प्रशासनाकडे केली. मागणीचं निवेदन महापालिका अतिरिक्त आयुक्तांना देण्यात आलं.
शहरात अतिक्रमण, अनधिकृत बांधकामे आणि वाहतुकीतील विस्कळीतपणामुळे शहराचे स्वरूप बिघडत चाललं आहे. त्यामुळे शहर अतिक्रमण मुक्त करूनच विकास आराखडा तयार करा, अशी मागणी अखिल भारत हिंदू महासभेने केली. शहरातील अनधिकृत बांधकामाचे पारदर्शक सर्वेक्षण करून बांधकामे हटवली जावीत. नियम मोडणाऱ्या अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई करावी. अतिक्रमण निर्मूलन मोहिमेत नागरिक, सामाजिक संस्था आणि स्वयंसेवी संघटनांचा सहभाग असावा. अतिक्रमणाबाबत नागरिकांना ऑनलाईन लेखी तक्रार नोंदवण्याची प्रणाली तयार करावी, अशी मागणी संघटनेनं केली. वेळ पडल्यास जनहित याचिकाही दाखल करू, असा इशाराही हिंदू महासभेच्या शिष्टमंडळानं निवेदनात दिला. मागणीचे निवेदन महापालिका अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना देण्यात आलं. या शिष्टमंडळात हिंदू महासभेचे मनोहर सोरप, अजय सोनवणे, सुनील सामंत, शीला माने, रश्मी साळुंके, विकास जाधव, प्रशांत पाटील, सुरेश जाधव यांचा सहभाग होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.